मालेगाव येथील राजस्थान शिक्षण प्रसारक मंडळाच्या कैलासवासी LR Kabra प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, कैलासवासी PS Lakhotia Balmandir, कैलासवासी BG Kabra junior college आणि कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेचे अध्यक्ष रघुवीर पाटोदिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सामूहिक राष्ट्रगीत व राज्यगीत नंतर अक्षरा उदीकर या विद्यार्थिनीने प्रतिज्ञा तर चंचल थोरात या विद्यार्थिनीने संविधान सादर केले. विद्यालयातील सातवी ते दहावीच्या स्काउट पथकातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलनाद्वारे राष्ट्रध्वज व अध्यक्षांना मानवंदना दिली. यानंतर पाचवी ते सातवीच्या विद्यार्थिनींनी ध्वजगीत तर आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी गौरवगीत सादर केले. बालमंदिराच्या चिमुकल्यांनी थोर देशभक्तांच्या वेशभूषा सादर केल्या. प्राथमिक विभागातील विद्यार्थिनींनी चित्तथरारक लाठी फिरवण्याचे प्रात्यक्षिक आणि उत्कृष्ट असे लेझिम नृत्य, रखुमाई नृत्य सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. माध्यमिक विभागाच्या विद्यार्थिनींनी समूह नृत्य आणि कथक नृत्य सादर केले. ज्युनियर आणि सिनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी देखील देशभक्तीपर समूह नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेल्या कैलासवासी BG Kabra junior कॉलेजच्या विद्यार्थी वेदांत नागमोती याचा अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्ष रघुवीर पाटोदिया यांनी आपल्या भाषणात भारतीय स्वातंत्र्य संग्रामाची माहिती दिली व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष ओमप्रकाश सारडा, सचिव गोविंद नारायण तोतला, कोषाध्यक्ष अशोक राणासरिया, प्राथमिक विभागाचे शाळा समिती चेअरमन महेंद्रकुमार मोदी, माध्यमिकचे शाळा समिती chairman Mahesh Bang, junior college committee chairman Venkatesh Jaju, senior कॉलेजचे को chairman Sunil Sharma, English medium school committee chairman Rajesh Jakhotia, सदस्य रामरतन काबरा, कल्पेश हेडा, समीर मुंदडा, दीपक काकाणी, श्यामसुंदर लोखोटिया, रमेशचंद्र झंवर, जुगलकिशोर भंडारी, घनश्याम काबरा, गिरिराज खटोड, कैलास बाहेती, योगेश पारीख, हिरालाल जाजू, अशोक कुमार सराफ, विष्णू पाटोदिया, राजकुमार मुंदडा, गोकुळ तापडिया, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संजय शिंदे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक नितीन हिरे, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक राहुल घरटे, सिनियर कॉलेजच्या उपप्राचार्या प्रियंका शर्मा, पालक, माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा कुकर यांनी केले तर पूजा रौंदळ यांनी आभार मानले.